नमस्कार मित्रांनो, आज मी जो प्रोजेक्ट घेऊन आलो आहे हा डोंबिवलीमधला असा एकमात्र प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टमध्ये मिळतो तुम्हाला स्वामींचं मठ. सकाळची सुरुवात करा स्वामींच्या आशीर्वादाने. माझ्या मागे बघू शकता, रेडी पझेशन आणि अंडर कन्स्ट्रक्शनमधले आपले टावर आहेत. चला आता आपण याच्यामधला 1 BHKचा ॲक्च्युअल फ्लॅट बघूया. या तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदम स्पेशियस अशा 1 BHK फ्लॅटमध्ये. पाहू शकता लिव्हिंग रूमची size, attach terrace, terrace balcony पण बघा. वळूयात किचनकडे. किचनमध्ये तुम्हाला मोठा प्लॅटफॉर्म मिळतो, अटॅच ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनीची साईज पण बघून घ्या. ऑपोजिटला मिळतो तुम्हाला हा कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूम बघा मित्रांनो, कॉमन वॉशरूम मध्ये तुम्हाला लॉफ्ट एरिया पण दिलेला आहे. इथे बाहेर मिळतो तुम्हाला वॉश बेसिंग एरिया. आता एंट्री करूया मास्टर बेडरूम मध्ये. मास्टर बेडरूमची साईज बघा, इथे वॉशरूम पण बघून घ्या. आता एक तुम्हाला स्पेशल गोष्ट दाखवतो मित्रांनो. या फ्लॅटचा जो बेडरूम आहे, बेडरूमची बाल्कनी बघा पूर्ण मोठी दिली. इथे तुम्हाला किचन पण दिली, इथे तुम्ही गार्डन सुद्धा बनवू शकता. या फ्लॅटची किंमत स्टार्ट होते फक्त आणि फक्त 40 लाखांपासून. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब पण करा.